अयोध्या येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. या मंगलपर्वावर उभे राष्ट्र राममय झाल्याची अनुभूती आली. या पावन पर्वावर माहूर तालुक्यातील पाचुंदा येथील पुरातन राम मंदिरामध्ये हजारो भाविकांनी रामाचे दर्शन घेऊन महाप्रसाद ग्रहण केला. यावेळी किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम यांनी करंजी येथील कारसेवक शिवराम गंगाराम चौधरी व तुळशीराम राघोजी पेटकुले यांचा सत्कार केला. आमदार भीमराव केराम यांनी रुई गावाला भेट देऊन बबन कलाने, प्रेमा सुकळकर, पुंडलिक लसंते या कारसेवकांचा सत्कार केला. यानंतर माहूर शहरातील राम मंदिराला भेट देऊन दादा बेलखोडे, पांडू नाईक, बळीराम परसवाळे, नंदू कोलपवार, रमेश चंदेल, दिनेश आरगुलवार या कारसेवकांचा सत्कार केला. यावेळी त्यांचे समवेत योगी श्याम भारती महाराज, धरमसिंग राठोड, ॲडव्होकेट रमण जायभाये, तालुकाध्यक्ष कांत घोडेकर, प्रदेश चिटणीस अनिल वाघमारे, माजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, नगरसेवक सागर महामुने, रामकिसन केंद्रे, संतोष मरसकोल्हे यांचेसह मोठ्या प्रमाणात रामभक्त उपस्थित होते. प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेच्या मंगल पर्वावर माहूर नगरीतील राम मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. याच मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी हजारो रामभक्तांनी त्याचा लाभ घेतला. यावेळी विनोद सूर्यवंशी, नितेश राठोड, किशोर राठोड, योगेश परसवाळे, संतोष तामखाने, कालिदास तोडसाम आदींनी अथक परिश्रम घेतले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.